नमस्कार, मी पांडव सर. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. आज आपला विषय मोठं किती व्हावं. घटनेचे शिल्पकार, मसुदा समितीचे अध्यक्ष, भारताचे कायदामंत्री, विश्वरत्न, भारतरत्न, महामानव, युगपुरुष आणि जगातील सर्वात हुशार विद्यार्थी असा गुणगौरव ज्यांचा केला जातो, हृदयरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची थोरवी त्यांच्या कार्यात आपल्याला बघावी लागेल. मित्रांनो, त्यांच्या कार्याची सुरुवात एका खेड्यामधील मराठी शाळेपासून सुरू झाली. ती England, America, Japan, Germany, Australia इथपर्यंत जाऊन पोहोचली. परंतु या जीवन प्रवासामध्ये सुरुवातीला त्यांच्या वाट्याला काय आलं मित्रांनो? अन्याय आणि अपमान याच्या पलीकडे काही आलंच नाही. त्यांना एका शाळेमध्ये प्रवेश मिळाला, पण वर्गात नाही, व्हरांड्यात बसावं लागलं. त्यांना एका शाळेत प्रवेश मिळाला, पण त्या शाळेतलं पाणी त्यांना कधी मिळालं नाही. त्या शाळेमध्ये प्रवेश मिळाला, पण एखाद्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं संधी मात्र त्यांना कधीच मिळाली नाही. मित्रांनो, असंच अन्याय, अपमान सहन करत करत एक एक दिवस पुढं ढकलत होते. एवढ्यात त्यांच्या शाळेमध्ये एक तपासणी पथक येऊन दाखल झालं आणि हे तपासणी पथक आल्यानंतर साहेबांनी मुलांचं मूल्यमापन करण्यासाठी एक एक प्रश्न विचारायला सुरुवात केली. साहेब प्रश्न विचारित होते, पण मुलं मात्र हात वरती करत नव्हती. मानासुद्धा मुलांनी खाली घातलेल्या होत्या. त्याच्यामध्ये एकच मुलगा त्यांच्या प्रकर्षाने लक्षात आला, तोही वर्गात नव्हता, वर्गाच्या बाहेर बसलेला मुलगा होता. आणि फक्त तोच मुलगा छाती ठोकपणे हात वर करून, मान ताट करून समर्पक असं प्रश्नाचं उत्तर देत होता. आणि त्यावरती साहेब गुरुजींना म्हणूनही गेले की तुमच्या शाळेची लाज राखण्याचं काम या व्हरांड्यात बसलेल्या मुलाने राखले, त्याचं नाव babasaheb Ambedkar.
त्यावरती हा मुलगा इतर मुलांपेक्षा काहीतरी वेगळा आहे हे साहेबांच्या लक्षात आल्यानंतर एक जाता जाता त्याच्या कुशाग्र बुद्धिमत्तेची तपासणी करावी म्हणून त्यांनी एक शेवटचा प्रश्न babasahebांना विचारला. आणि तो प्रश्न असा होता की पृथ्वीपासून सर्वात लांबचा ग्रह कोणता? हा प्रश्न ऐकल्याबरोबर babasahebांच्या डोळ्यातून टचकीन मित्रांनो पाणी आलं आणि त्यांनी सांगितलं, साहेब, पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह कोणता असेल कदाचित हे मला माहीत नसेलही, परंतु माझ्यासाठी सर्वात लांबचा ग्रह जर कोणता असेल तर त्या कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा माठ आहे. कारण त्या माठाला स्पर्श करण्याचा आणि त्या माठातलं पाणी पिण्याचा अधिकार ह्या babasahebाला कधीच मिळाला नाही, म्हणून माझ्यापासून सर्वात लांबचा ग्रह तो आहे. एवढंच नाही तर एवढी कुशाग्र बुद्धिमत्ता या मुलाकडं कुठून आली असेल हे कोडं नीतीला सुद्धा कदाचित पडलं असेल. एवढंच नाही तर जगाच्या व्यासपीठावरती सगळ्यात मोठं वैयक्तिक ग्रंथालय जर कोणाचं असेल तर आपल्याला अभिमानानं त्यांचंच नाव घ्यावं लागतं, कारण त्यांच्या ग्रंथालयामध्ये 50,000 पुस्तकं त्यांच्या ग्रंथालयामध्ये होती. याच्यावरून आपल्या लक्षात येतं त्यांच्या वाचण्याचा व्यासंग किती दांडगा होता आणि त्यांचं पुस्तकावर असलेलं प्रेम आपल्या लक्षात येतं. एवढं प्रचंड ताकदीचं वाचन केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक खदखद होते, आपला समाज शिकला पाहिजे, आपला समाज या अंधारातून बाहेर काढण्यासाठी त्यांना त्यांनी एक सोनेरी संदेश दिला समाजातील लोकांना. ते म्हणले, अरे शिका, संघटित व्हा आणि चळवळ करा. शिक्षण म्हणजे साधं समजू नका, शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. जो प्राशन करेल ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यावरती एक वेळेस तुमच्याकडं पायात चप्पल नसेल तरी चालेल, परंतु तुमच्या हातामध्ये मात्र पुस्तक असलं पाहिजे. आणि शेळीसारखं जीवन जगाल तर कापले जाल आणि सिंहासारखं जीवन जगाल तर सन्मान मिळेल. आणि तुमच्याकडे जर दोन नाणे असतील ना तर त्यातल्या एका नाण्याचा उपयोग तुम्ही जीवन जगण्यासाठी करा आणि दुसऱ्या नाण्याचा उपयोग तुम्ही पुस्तकासाठी करा, पुस्तक खरेदी करण्यासाठी करा. कारण पुस्तक आपल्याला जीवन कसं जगावं मित्रांनो हे शिकवतं. जर तुम्हाला या अंधकारामधून, या अन्यायामधून, या गुलामगिरीमधून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला संघर्ष आणि तुम्हाला लढा द्यावा लागेल आणि तो लढा देण्यासाठी तुम्हाला शिकावंच लागेल. त्यावरती एक आपल्या लक्षात येतं, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 32 पदव्या ग्रहण केल्या आणि 9 भाषेंवरती त्यांचं जबरदस्त प्रभुत्व होतं. मित्रांनो, की ज्या देशाची संपूर्ण जगावर सत्ता चालते तो देश म्हणजे अमेरिका. त्या अमेरिकेमध्ये कोलंबिया नावाचं विद्यापीठ आहे आणि त्या विद्यापीठामध्ये जाऊन त्यांनी इकॉनॉमिक्स या विषयामध्ये की PhD प्राप्त करणारा हा पहिला विद्यार्थी ठरला. एवढंच नाही तर या कोलंबिया विद्यापीठामध्ये कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी MA आणि PhD करण्यासाठी 8.5 वर्षे लागतात असा त्यांचा कयास होता. परंतु याच कोलंबिया विद्यापीठामध्ये आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले आणि त्या ठिकाणी अर्धपोटी राहून त्यांनी 18-18 तास अभ्यास करून हेच शिक्षण त्यांनी अवघ्या 2.5 वर्षामध्ये पूर्ण केलेलं आपल्याला बघायला मिळतं. ही जागतिक गुणवत्ता त्यांनी सिद्ध केलेली आहे. आणि हे विद्यापीठ स्थापन करून 250 वर्ष पूर्ण झाली, पण आज तगायतच्या बाबासाहेबांचं रेकॉर्ड कोणालाही मोडता आलेलं नाही. England, America, Japan, Germany, Australia या देशातल्या प्राध्यापकाने मोठ्या मनाने कबुली दिली की आमच्या विद्यापीठामध्ये कुशाग्र बुद्धिमत्तेचा सर्वात हुशार विद्यार्थी म्हणून आमच्या कागदोपत्री कोणाची नोंद असेल तर ते आम्हाला अभिमानाने नाव घ्यावंसं वाटतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंच नाव घ्यावं लागतं. मित्रांनो, आपल्याला असं उगीचच वाटतं की या महामानवाची, या युगपुरुषाची जयंती फक्त आपल्याच देशात साजरी केली जाते. मित्रांनो, हा आपला मोठा भ्रम आहे. 150 देशापेक्षा एवढ्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची जयंती मोठ्या डामडौलामध्ये साजरी केली जाते. आणि म्हणून मला फक्त एवढंच सांगायचंय की जर या युगपुरुषाची, या थोर पुरुषाची, हे घटनेचे शिल्पकार आहेत, यांची जर जयंतीच आपल्याला साजरी करायची असेल तर ती नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी करावी असं मला वाटतं. कदाचित आपल्या साहेबांची अपेक्षासुद्धा हीच असली पाहिजे. जाता जाता तुम्हाला हेही त्यांचं मोठेपण सांगितलं पाहिजे. याच्यात त्यांचं थोरपण दडलेलं आहे.
आयुष्यात त्यांनी महान कार्य केलं. एवढ्या मोठ्या कोट्यावधी लोकसंख्येचा देश आहे, पण या देशाचं संविधान लिहून पूर्ण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि ही घटना ज्यावेळेस अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठाला समजली, त्यावेळेस त्यांनी मानद नावाची त्यांना ही पदवी बहाल केली आणि त्यांचा गुणगौरव केलेला आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला कोणी असं विचारलं गेलं, माणसाने मोठं किती असावं, तर स्वाभिमानाने ताट मानाने उत्तर द्यायला विसरू नका. जर आयुष्यात मोठंच बनायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं बना, इतिहासाला तुमची नोंद घ्यावीच लागेल. आणि हा माझा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.